कवितेचे नाव आहे पैसा. पूर्वी माणसाला जगण्यासाठी लागत होता का पैसा? पूर्वी माणसाला जगण्यासाठी लागत होता का पैसा? मातीच्या विटाने स्वतःच्या हाताने बांधायचा तो घर, प्रेमाच्या धाग्यांनी घट्ट व्हायची नात्याची दोर. मातीच्या विटांनी स्वतःच्या हाताने बांधायचा तो घर, प्रेमाच्या धाग्यांनी घट्ट व्हायची नात्याची दोर. स्वतःच्या कष्टाने घामाच्या धाराने पिकवायचा शेती, पिके डोलू लागताच त्याच्या घामाचे व्हायचे मोती. स्वतःच्या कष्टाने घामाच्या धाराने पिकवायचा शेती, पिके डोलू लागताच त्याच्या घामाचे व्हायचे मोती. पण काळ आज बदलला, तो पैशाच्या मागे धावू लागला. पण काळ आज बदलला, तो पैशाच्या मागे धावू लागला. शरीराची मनाची नाहीच तमा, नाती झाली इतिहास जमा. शरीराची मनाची नाहीच तमा, नाती झाली इतिहास जमा. याच्यासाठी पैसा जन्मला, पण त्याच्या पाठी हाच लागला. याच्यासाठी पैसा जन्मला, पण त्याच्या पाठी हाच लागला. पण त्याच्या पाठी हाच लागला.